नमस्कार, मी उज्ज्वला मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. डब्यासाठी आपण इथे शापूची भाजी बनवत असतो. अनेकदा काय होतं, शापूची भाजी खायला उग्र वास येतो, त्यामुळे अनेकजण शापूची भाजी खायला टाळत असतात. पण हिवाळ्यात आणि पावसाळ्यात शापूची भाजी वातासाठी खूप आयुर्वेदिक असते. तर आज आपण इथे चण्याची डाळ घालून मस्त अशी फोडणी देऊन शापूची भाजी बनवणार आहे, तेही शापूच्या भाजीचा रंग न बदलता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे एक छोटी गड्डी शापूची भाजीची घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घ्यायची, धुवून मग चिरायची. आपल्याला चिरताना जास्त बारीक करायची नाही. चण्याची डाळ अगोदरच आपल्याला 2-3 तास पाण्यामध्ये भिजत घालायची किंवा डब्यासाठी बनवत असाल तर रात्रीची भिजत घातली की सकाळपर्यंत ती छान भिजली जाते. लसूण मात्र यामध्ये आपल्याला भरपूर ठेचून घालायचा. शापूच्या भाजीमध्ये लसूण तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही यामध्ये वापरू शकता, घालू शकता, एकदम छान चव लागते. आणि हिरव्या मिरच्या आपल्याला इथे चिरून घ्यायच्या. 3 पाळ्या आपल्याला इथे तेल घातलेले. शापूची भाजी बनवताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा. जर तेलाचा वापर थोडासा जास्त केला छान चटपटीत होते आणि उग्र किंवा कोरडी अजिबात होत नाही. जिरे आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची, मग लसूण घालायचा, हिरव्या मिरच्या घालायच्या, तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. चण्याची डाळ घालून आपल्याला तेलामध्येच आपल्याला चण्याची डाळ चांगली शिजवून घ्यायची. कारण काय होतं, शापूची भाजी पटकन शिजली जाते आणि डाळ मग पटकन शिजली जात नाही, म्हणून तेलामध्येच आपल्याला सगळ्यात पहिलं डाळसुद्धा चांगली शिजवून घ्यायची. नंतर नाही त्यामध्ये आपल्याला शापूची भाजी घालून घ्यायची. चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचे. मीठ घातल्याच्या नंतर ना भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि साधारणतः फक्त आपल्याला इथे 3 किंवा 4 मिनटंच यावरती झाकण ठेवायचं. 3-4 मिनटामध्ये भाजी चांगली शिजली जाते. चण्याची डाळ आपण पहिलीच तेलामध्ये चांगली शिजवून घेतली असते. झाकण ठेवून घेतलं की 3-4 मिनटापेक्षा आपल्याला झाकण जास्त वेळ ठेवायचं नाही. जर तुम्ही जास्त वेळ झाकण ठेवलं तर भाजीचा कलर हिरवागार न राहता अशी काळपट पडल्यासारखी ती वाटेल आणि तुम्हाला खूप खाताना ती रखरखीत लागेल. म्हणून आपल्याला जास्त झाकण ठेवून ती शिजवायची नाही. 3-4 मिनटानंतर आपण झाकण काढून घेतलेले तरी पण आपली भाजी ओलसर असते, पाणी पूर्ण त्यातलं सुकलेलं नसतं. पण झाकण न घालताच आपल्याला यामधलं पाणी पूर्ण आपल्याला इथे आटून द्यायचं आणि भाजी आपल्याला चांगली कोरडी करायची. इतकी पण कोरडी करायची नाही शेपूची भाजी की ती खूप रखरखीत होईल आणि अशी फडफडीत होईल. थोडीशी तिला ओलसरपणा राहायला पाहिजे, असं एवढं आपल्याला त्यामध्ये ओलावा ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीचा कलर अजिबात बदललेला नाही आहे, छान हिरवीगार झालेली आहे, चटपटीत झालेली, अगदी पाताक्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी मस्त लागते ही भाजी आणि बनते सुद्धा. तर अशा पद्धतीने आपण टिफिनसाठी इथे शेपूची भाजी बनवू.